आसक्ती, धनश्रीनी सांगितलं आसक्तीचा अर्थ सांगितला. नात्यांमध्ये आस्था असते.
हम्म.
हं.
म्हणजे मला एक उदाहरण आठवलं की आमच्या एका मैत्रिणीला ब आजार होता बराच आणि ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. तर दुसऱ्या मैत्रिणीने तिचा एवढा ताबा घेतला होता, आस्था आम्हाला सगळ्यांनाच होती तिच्याबद्दल, पण तिने एवढा ताबा घेतला होता की रोज तिच्यासाठी डबा माझ्याच घरून जाणार, तिला कोणी कधी किती वाजता भेटायचं, तिच्या नातेवाईकांनी सुद्धा हिची परवानगी घ्यायची आणि तिला भेटायचं. म्हणजे नात्यांमध्ये सुद्धा आस्था किती असावी आणि मालकी हक्क किती असावा, हे याची सीमारेषा आपण कशी ठरवणार?
मालकी कधी सुरू होते तर प्रेम अधिक आसक्ती, बरोबर मालकी.
हं.
पण मी मीच त्याच्यामध्ये अडकते जेव्हा, तेव्हा मला असं वाटतं की ही माझं आहे सगळं, ती मालकी तिथे सुरू होते.
हं.
आणि गंमत बघा भाषेची काय आहे ना, हक्क, हट्ट आला की आपण नातं घट्ट करायला जातो, ते अधिक पक्क होईल असं आपल्याला वाटतं आणि ते सच्च आहे असं वाटतं.
हं.
मला सांगायचा मुद्दा आपल्या लक्षात आला असेल की भाषेला सुद्धा कळतंय की जेव्हा दोन अक्षरं येत आहेत तेव्हा आपण अधिक त्याला घट्ट पकडून ठेवतोय. बघा ना, हक्क, हट्ट, घट्ट, पक्क, सच्च.
पक्कं.
भाषा सुद्धा आपल्याला काहीतरी दाखवते. इंग्रजीमध्ये सुद्धा पझेशन आहे, तिथेही डबल एस आहे,
<laughs>
नाही का? म्हणजे प्रेम हा एक भाग आहे, तर आसक्ती हा त्याच्यावर चढून बसलेला आणखीन एक स्वार आहे, तेव्हा ती मालकी होते.
हं.
एवढं त्याचं माझ्यावर प्रेम आहे, तो त्याने मला हे सांगायलाच हवं होतं, मला कसं नाही सांगितलं? झालं, इथे नात्याला तडा जायला सुरुवात झाली. आणि इथे मला आठवतो विश्वरूप दर्शन अकराव्या अध्यायातला अर्जुन काय सांगितलंय, तो म्हणतोय की भगवंता तू आधी या दहाव्या अध्यायामध्ये सगळ्या विभूती सांगितल्यास, आता माझी इच्छा अशी निर्माण झालेली आहे की मला ते सगळं पाहायचं आहे, तू मला दाखव अशी माझी इच्छा आहे, तू माझा सलगीचा आहेस, तू माझा मित्र आहेस, तुझं माझ्यावर प्रेम आहे, हे मला सगळं माहिती आहे देवा, पण हा माझा हट्ट नाहीये. मन्यसे यदि तत् शक्यम मया द्रष्टुमिति प्रभो, जर तुला वाटलं की मी हे बघू शकतो, माझी योग्यता आहे तरच मला दाखव. हा एवढा समतोल असेल नात्यामध्ये तर प्रेम आणि मालकी यातला फरक आपल्याला लक्षात येईल की मी तुझा भक्त आहे ना, सगळ्यात लाडका भक्त आहे ना, मग मला नाही दाखवणार?
हं. हं. हं.
नाही, मी योग्य असेल तर मला दाखव.
हं.
त्यामुळे ती दोरी कितपत घालायची गळ्यामध्ये हे सगळ्यात महत्त्वाचं. नाथ महाराजांनी एक सुंदर उदाहरण दिलंय, ते सांगते डॉक्टर, की नाथ महाराज म्हणतात की वासराला कसं सांभाळावं तर त्याच्या गळ्यात दोरी घालावी. पण दोरी घातली म्हणजे वासरू सांभाळलं गेलं असा अर्थ होतो का? त्यालाही लहान आहे ते, त्याला धाव धावावंसं वाटतं, बगडावंसं वाटतं, आणि जर तुम्ही त्याला दोरीनी बांधून ठेवलं तर हे तो कसं करेल? म्हणून नाथ महाराजांनी सांगितलंय दोरी अशी घालावी की त्याला वाटलं पाहिजे अरे किती लांबपर्यंत आपण दौडून गेलो, पण त्या दोरीचं एक टोक आपल्याच हातामध्ये असावं. एवढी मोकळी दोरी जेव्हा आपण ठेवतो तेव्हा नातं तुटतही नाही आणि विखरतही नाही.
हं. फिकरतही नाही.
म्हणून प्रेमही असावं, पण आसक्ती वजा प्रेम असं तर ते मला वाटतं नातं टिकू शकतं.
हं. नाही, आणि मुद्दा त्याच्यामधला काय माहितीये का, की जेव्हा त्या प्रेमामध्ये मालकी येते ना, तेव्हा हिशोब येतो.
हां.
आणि तो हिशोब का येतो, काय येतो, की मी जेवढं देतोय त्याचं एक प्रमाण जे मला मिळालं पाहिजे असं असतं, ते तेवढ्या प्रमाणात किंवा जास्त मिळालं पाहिजे.
हं. <chuckles> हं. हं.
पण कमी मिळणं हे मला खपत नाही.
बरोबर.
त्याच्यामधनं ती मालकी निर्माण होते, म्हणजे नात्यांच्या मधली.
बरोबर.
आणि हा एक प्रकारचा मगाशी आपण म्हणत होतो तसं हवं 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 मधला हव्यास, हं, तर हा हव्यास तयार होतो नात्यांच्या बाबतीत.
खरंय.
पण ना समजा आपण जनरलाइज केलं हं, सगळ्या सगळ्या इच्छांच्या बाबतीत, कारण नात्यामधली पूर्ती सुद्धा एक इच्छापूर्तीच आहे, तू म्हणालीस तसं. तर एक माझ्या डोळ्यासमोर असं आलं की अरे खरं म्हणजे इच्छा पूर्ण झाल्यावरती मला काय वाटायला पाहिजे? समाधान वाटायला पाहिजे.
समाधान वाटलं.
हां, मला काय वाटायला पाहिजे? मला तृप्ती व्हायला पाहिजे. म्हणजे जर माझं त्या पूर्तीतून समाधान होत असेल तर त्याला मोह म्हणायचं किंवा आसक्ती म्हणायचं कारण नाही.
हं. हं.
पण जर त्या अनुभवाच्या पूर्तीमधनं माझी एक तृष्णा, तहान जर जागृत होत असेल, अजून हवं, अजून हवं, अजून हवं, अजून हवं, तर मग मी कुठेतरी तृप्तीकडून तृष्णेकडे जातोय.
हं.
म्हणजे फॉर एक्झाम्पल अगदी आपण बघितलं तर मला जेव्हा भूक लागते म्हणजे हंगर, तेव्हा मी खायला सुरुवात करतो.
बरोबर.
मग माझं पोट भरतं, मग मी रुची आणि आस्वादासाठी खातो.
हं.
मग तरीही माझं पोट भरतं, त्याच्यानंतर जे खातो ती तृष्णा <chuckles> म्हणजे तो मोह की आता पोटही भरलंय, आता पुढच्या गोष्टी काउंटर प्रॉडक्टिव्ह होणार आहेत हे मला कळत असून सुद्धा मी जेव्हा ते करतो तेव्हा मग ती तृप्ती राहत नाही आणि तिचं रूपांतर हे पूर्णपणे त्या तृष्णेमध्ये होतं हे दिसतं.
बरोबर. हां.
म्हणजे मला जर ती गोष्ट इच्छा रूपात ठेवायची असेल, म्हणजे आपल्याला इच्छा होत राहणार की नाही, मग आपण आपल्या नेहमीच्या जीवनामध्ये काय करायला पाहिजे, तर पहिल्यांदा ना प्रत्येक इच्छेची पूर्ती व्हायलाच हवी हा च काढायचा प्रयत्न आपण केला पाहिजे.
हां. च काढला पाहिजे.
साधी गोष्ट की तृप्ती व्हायला हवी इथपर्यंत ठीक आहे, पण हवीच आणि तो काढला तर काही गोष्टी इच्छा रूपात राहू देत, त्याला कर्म जोडायलाच पाहिजे, म्हणजे कृती जोडायलाच पाहिजे असं नाहीये.
बरोबर. हं. हं. असं नाही.
म्हणजे मग हे जेव्हा आपल्याला कळतं की इच्छेला, प्रत्येक इच्छेला कर्म जोडण्याची आवश्यकता नाही.
हं. नाही. बरोबर.
काही इच्छा इच्छा रूपात ठेवा. त्याला आमच्या वेदांतामधले गुरु दयानंद सरस्वती असं छान त्यांनी लिहिलंय की तसं तुम्ही केलं तर तुमची डिझायर राहते, पण it is non binding.
अच्छा.
आणि ते काय म्हणतात की non binding desires are like roasted seeds, they don't germinate.
हो. बरोबर.
त्यामुळे काही इच्छा ह्या आपण इच्छेच्या रूपातही ठेवू शकतो का, हा विचार आपण जर केला तर त्याचा आपल्याला एक फायदा होईल.
हं.
मग दुसरा एक शब्द आहे, जर आपल्याला आसक्तीपर्यंत जायचं नसेल तर तू आत्ता वापरलास इच्छा विवेक, की ती इच्छा हितकारी आहे का अहितकारी आहे, आरोग्याकडे नेणारी आहे का अनोर अनारोग्याकडे नेणारी आहे.
हो.
मग इच्छा नियमन, की प्रत्येक इच्छेची पूर्तता होण्याची पद्धत, आणि मग त्याच्यामध्ये इच्छा निरसन, की एखादी इच्छा सोडता येते का.
हं. हं. अच्छा.
म्हणून इच्छा विवेक, इच्छा नियमन, इच्छा निरसन अशा जर पातळ्या आपण इच्छेच्या बाबतीतच केल्या तर थोडंसं त्याला आमच्या हा म्हणजे आमच्या मेडिसिनमध्ये ना प्रिव्हेंटिव्ह सोशल मेडिसिन म्हणून असतं की इच्छेचं रूपांतर आसक्तीमध्ये नाही करायचं तर काय करा, तर इच्छेच्या पातळीवरती तुम्हाला काय करता येईल हे आपण जर बघितलं तर ते क्रेव्हिंग आपलं थोडं कमी होऊ शकतं.
हं. मोक मोकळीक येईल थोडीशी. बरं. ओके.
आणि दुसरी गोष्ट ना की इच्छा पूर्तीसुद्धा स्टेजेस प्रमाणे खूप बदलते बघ, म्हणजे त्याचं क्रेव्हिंग होणं.
बरोबर.
म्हणजे एक खूप इंटरेस्टिंग उदाहरण दिलं जातं की गोट्यांचा खेळ आहे, तर गो लहान मुलं गोट्यांचा खेळ खेळतात की मी तुझी गोटी मारल्यावरती ती गोटी मला मिळणार. तिथे त्या मुलाचं गोट्याच्या खेळामधली इन्व्हॉल्वमेंट ही आज माझ्याकडे किती गोट्या आहेत, आज मी किती गोट्या जिंकल्या, असं राहतं, इतकं इन्व्हॉल्वमेंट राहते.
हं. <chuckles>
त्याच्याबरोबर समजा एखादा प्रौढ खेळायला आला तो गोट्यांचा खेळ, तर ना तो त्याला जिंकू देतो, त्याने गोट्या घेतल्या तरी त्याला चालतील, कारण त्या गोट्याच्या खेळाकडे बघण्याचा प्रौढाचा दृष्टिकोन हा आसक्तीचा नसतो, मुलाचा तो खेळ असतो आणि मुलाचा दृष्टिकोन मात्र आसक्तीचा असतो.
बरोबर. बरोबर आहे. तो खेळ असतो. खेळ असतो त्याच्यासाठी. बरोबर. आणि मला वाटतं कबीरांनी म्हणूनच आपल्याला अगदी स्पष्ट सांगितलंय की तुम्ही ज्या गोष्टी एवढ्या धीर गंभीर, हे माझं हे सगळं असं झालं पाहिजे वगैरे, आपण आयुष्याकडे ज्या गंभीर दृष्टिकोनातनं पाहत असतो, कबीरजी म्हणतात एवढं काही करण्याचं कारण नाही.
<laughs>
एका ठिकाणी त्यांनी असं म्हटलंय की हिंदू कहू तो मैं नाही, मुस्लिम कहू तो मैं नाही. हां, हिंदू कहू तो मैं नाही, मुस्लिम कहू तो मैं नाही, पंचतत्व का पुतला गैबी खेलन माही.
हम्म.
हा त्याचा खेळ चालू आहे सगळा आणि आपण त्याच्या गोट्या आहोत.
हम्म. अगदी बरोबर. आणि हा जो पंचतत्व आहे ह्याच्यामध्येच आपलं तत्वज्ञान ईशशक्ती पाहतं.
<laughs> हां.
आणि म्हणून परमहंस नेहमी असं म्हणायचे की इच्छांचे गरे जगण्याच्या फणसामधून काढायचे असतील तर ईश्वराचं तेल हाताला लावा.
ओ.
क्या बात है.
ईशतत्व लक्षात घ्या, पंचमहाभूत लक्षात घ्या आणि मग हा कसा खेळ आहे हे तुम्हाला समजेल.
बरोबर. आता तुम्ही जे पातळ्या सांगितल्यात इच्छेच्या, की इच्छा नियमन, इच्छा निरसनापर्यंत, तर भागवतातली एक छोटीशी कथा सांगते.
हम्म.
कथेमुळे या पाय पातळ्या लक्षात राहतात.
हम्म.
की भागवतामध्ये असं म्हटलंय, म्हणजे त्याच्यावरच्या भाष्यांमध्ये, की कृष्ण जेव्हा निघून गेला गोकुळ सोडून मथुरेला, त्याच्यानंतर काही दिवसांनी त्यांनी अक्रूराला परत पाठवलं आणि म्हणाले जा एकदा बघून ये, बरे आहेत ना सगळे गोकुळवासी आणि काय त्यांचा निरोप आहे माझ्यासाठी.
हम्म.
तर सगळ्यांना भेटतात अक्रूर आणि सगळ्यात शेवटी राधेला विचारतात की बाई गं, मी आता कृष्णाला भेटायला चाललोय, तर तुला काही निरोप द्यायचा आहे का त्याला?
हम्म.
तर पहिल्यांदा ती अशी पटकन म्हणते की त्याला ना एकदा इकडे, आणि थांबते. का? खरं तिला म्हणायचं असतं की त्याला पुन्हा गोकुळात यायला सांगा, पण त्या क्षणी तिच्या लक्षात येतं की तो जिथे सुखात आहे तिथे तो सुखात राहणं हे माझं प्रेम आहे.
हम्म. वा वा.
इथे तिची इच्छा स्फुरली, तिने त्याच्या इच्छे विवेक केला, इच्छा नियमन केली आणि इच्छेचं निरसन केलं.
निरसन पण केलं. क्या बात, क्या बात.